महात्मा बसवेश्वर यांचे वचन साहित्य म्हणजे आजचे संविधान -ॲडव्होकेट ममतेश आवळे. बसवेश्वर व्याख्यानमाला तिसरे पुष्प. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर यांनी बहुजन समाज बांधवांना एकत्रित करून अस्पृश्य व कर्मकांड याचा धिक्कार केला. त्या काळात मंदिरात जाण्यासाठी भक्तांची जात पाहिली जात होती. म्हणून बसवेश्वर यांनी आपले देहच मंदिर करून इष्टलिंग पूजाचे महत्त्व सांगून ते गळ्यात बांधण्यास सांगितलं. आपल्याला देवळात न जाता याच इष्टलिंगाची साधना करण्याचं प्राधान्य दिलं. वेगवेगळ्या व्यवसाय करणारी व्यक्ती एकत्र येऊन आपल्या आचार विचारावर चर्चा करून न्यायनिवाडा करत व यातूनच वचन साहित्य निर्माण केलं. याच वचनाचे आधार घेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले. म्हणून वचन साहित्य हेच आजचे संविधान असल्याचं मत ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी शिरोळ येथे चालू असलेल्या महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त होत असलेल्या व्याख्यानमालेत लोकशाही जनक बसवाण्णा या विषयावर बोलताना तिसरे पुष्प गुंफले. पुढे आवळे म्हणाले की, महापुरुषांना एका जातीपुरते न ठेवता त्यांना मोकळे करा. त्यांचे विचार सर्वांना कळू द्या व ते आचरणात आणण्यास प्रयत्न करा, असं आवाहनही त्यांनी केलं. सुरुवातीला महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आदर्श शाळा कन्या विद्या मंदिर उदगाव, आदर्श जनसेवक संजय माने, जिल्हा अध्यक्ष सैनिक फेडरेशन, आदर्श बसव कृषीरत्न पुरस्कार नारायण गायकवाड, आदर्श पत्रकार आप्पालाल चिकोडे, आदर्श कुटुंब सदाशिव माळी यांना परमपूज्य जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, पीठाध्यक्ष अल्लम प्रभू योगपीठ आळते यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी बसवपीठावर आप्पासाहेब कुंभार, रमेश कुमार मिठारे, सहकार भारती कोल्हापूर जिल्हा सदस्य संजय माने, राहुल कुंभार, दिलीप शिरढोणे पत्रकार, भरत पाटील, प्रवीण आंबे, सैनिक फेडरेशनचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विजय पाटील, शिरोळ तालुका अध्यक्ष दिनकर घाटगे, आजी माजी सैनिक मंडळचे शिरोळचे अध्यक्ष संजय इंगळे, कुरुंदवाडचे अध्यक्ष राजेंद्र देसाई, कुरुंदवाडचे उपाध्यक्ष कृष्णा कांबळे हे उपस्थित होते. सूत्रसंचालन मनोज कुमार रणदिवे यांनी केलं.